नाशिकरोड पोलीस ठाण्यामधील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार गोकुळ चंद्रभान कासार, रोहित कैलास शिंदे यांना दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रोजी तीन वाजेच्या सुमारास गोपनीय बातमी मिळाली की नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये संशयित इसम नामे राजू रामशिव गौतम हा पिस्टलसारखं हत्यार घेऊन मालधक्का रोड सिमेंट गोडाऊनजवळ नाशिकरोड इथं उभा असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली होती. त्या अनुषंगानं नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी तसंच पोलीस निरीक्षक गुन्हे बडेसाहेब नाईकवाडे, तृप्ती सोनवणे यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांना तसंच गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विष्णू गोसावी तसंच अंमलदार यांना मार्गदर्शन करून सदर ठिकाणी जाऊन संशयित आरोपी ताब्यात घेऊन योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. सदर सूचनेप्रमाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांनी मालधक्का रोड सिमेंट गोडाऊनजवळ साध्या वेशात जाऊन सापळा रचला होता. सदर ठिकाणी संशयित इसम नामे राजू रामशिव गौतम हा संशयित हालचाली करीत असल्याचं जाणवलं. त्यास पोलीस पथकानं पकडण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतला. त्याचं नाव तसंच पत्ता विचारला असता त्याचं नाव राजू रामशिव गौतम, वय पंचवीस वर्ष, राहणार एम एस पब्लिक स्कूलच्या बाजूला गाव खजुरी, पोस्ट लालगंज, मिर्जापूर, उत्तर प्रदेश, सध्या राहणार मालधक्का, गुलाबवाडी, नाशिकरोड असं सांगून त्याच्या अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचं पिस्टल, मॅगझिनसह एक जिवंत काडतूस असा एकूण छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार गोकुळ कासार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार विष्णू गोसावी हे करीत आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिकरोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक बिडकर तसंच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विष्णू गोसावी, विजय टेमगर, पोलीस शिपाई सागर आडणे, दत्तात्रय वाजे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, योगेश रानडे, बाबा पानसरे, कल्पेश जाधव, केतन कोकाटे, अजय देशमुख, भाऊसाहेब नागरे, संतोष पिंगळ आदींनी केली.
काल आठ तारखेला पंधराशे वाजताच्या दरम्यान एक गोपनीय माहिती डीबी पथकाला मिळाली होती की एक इसम मालधक्का येथे अ, कट्टा घेऊन फिरत आहे. त्या संदर्भाने आमच्या डीबी पथकाचे ए पी I Suryavanshi व त्यांची टीम सदर ठिकाणी जाऊन मोठ्या शिताफीने अ, सदर इसमास ताब्यात घेतलं. त्याचे नाव राजू सदाशिव गौतम आहे आणि त्याच्या अंगझडतीमध्ये एक कट्टा आणि एक राऊंड असं एक ऐवज मिळून आलेला आहे. त्या प्रकार त्या प्रकरणात नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तपास सुरू आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.